नमस्कार मंडळी, आज आपण इथे तोंडी लावण्यासाठी एक पदार्थ बनवत आहोत. तर हा पदार्थ अगदीच कुरकुरीत खमंग असा टेस्टी बनणार आहे. आपण इथे कच्ची केळी घेतलेली आहे, त्याचे साल काढून घ्यायचे. तर तुम्हाला पिलरच्या साहाय्याने साल काढायची असेल तसे काढू शकता किंवा सुरीच्या साहाय्याने साल काढून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये त्याचे पातळसर असे तुकडे करायचे. तर आपल्याला फ्राय करायचे आहेत तव्यावरती, शॅलो फ्राय करायचे, त्या हिशोबाने आपण याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ नाही आणि एकदम जाड नाही, असे मीडियम काप तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण केळी सोलून घेतलेली आहेत, याचे कापही करून घेतलेले आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, तिखट टाकायचं, हळद टाकायचं. जास्त लालसरपणा हवा असेल तर तुम्ही थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू शकता आणि धणे जिरेची पावडर असेल तुमच्याकडे अवेलेबल तर ती टाकू शकता किंवा साधं नुसतं तिखट मीठ हळद टाकूनही खूप छान लागतात. तर इथे थोडासा लिंबू पिळायचा किंवा तुमच्याकडे चिंचेचा कोळ असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. तर लिंबू टाकण्याने छान असं चटपटीतपणा येतो, तसंच हे काळसर सुद्धा होत नाहीत केळीचे काप. तर तुम्ही लिंबू लावू शकता किंवा चिंचेचा कोळ लावू शकता. आता हे सर्व जिन्नस आहेत ना व्यवस्थित त्याला एकत्र करून येत ना छान असं सर्व कापांना, केळीच्या कापांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि थोडंसं तेलही टाकायचं. तर हे सर्व जिन्नस व्यवस्थित लावून घ्यायचं केळीला आणि एक दहा मिनिटं बाजूला ठेवायचे हे केळीचे काप, म्हणजे जेणेकरून छान मॅरिनेट होईल ते. दहा मिनिटं हे केळीचे काप छान मॅरिनेट झालेत. आता इथे आपण रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही एकत्र करा किंवा मी इथे एकदम बारीक झिरो नंबरचा रवा वापरला. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि तिखट टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे केळीचे काप मॅरिनेट करून ठेवले ते एक एक करून त्यामध्ये डीप करायचे, गोळायचे. दोन्ही बाजूने व्यवस्थित रवा लागेल अशा पद्धतीने रवा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि शॅलो फ्राय करायचे. तुम्ही पसरट भांड्यामध्ये, पॅनमध्ये किंवा तव्यावरती शॅलो फ्राय करू शकता. तर लो टू मीडियम आचेवरती शॅलो फ्राय करायचे. जास्त जाड काप केले तर ते तयार व्हायला वेळ लागेल, तर मीडियम थिकनेस असलेले काप करायचे म्हणजे छान व्यवस्थित क्रिस्पीनेस येतो त्याला आणि पटकनही तयार होतात. तर इथे तवा गरम केलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे मायक्रो म्हणजे ओ टी जीमध्ये सुद्धा करू शकतात किंवा एअर फ्रायर असेल ना तर एअर फ्रायरवरती सुद्धा तुम्ही काम हे करू शकता. थोडंसंच तेल लागेल त्याला.
तर इथे आता आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे. अगदीच जाड कापले गेले असेल काप तुमच्याकडून तर थोडंसं काय करायचं, एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं या केळीच्या कापांवरती, म्हणजे त्याला वाफाने लवकर तयार होतात. आणि मग झाकण काढल्यानंतर छान दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे छान खमंग चटपटीत असे केळीचे काप तोंडी लावण्यासाठी तयार होतात. असेच बटाट्याचे किंवा सुरणाचे काप सुद्धा तयार केले जातात. तर तुम्ही अशी रेसिपी ट्राय केलेली आहे का, आणि ट्राय केली असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर काय असतं, तुम्ही सर्वजण रेसिपी पाहतात पण शेअर करत नाहीत आणि लाईक करत नाहीत किंवा कमेंटही करत नाहीत. त्याच्यामुळे मला त्यामध्ये या व्हिडिओमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करायची असते किंवा व्हिडिओ कशा पद्धतीने मी छान बनवू शकते याचं मला मार्गदर्शन होईल, तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. आणि रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, ग्रुपमध्ये तुम्ही शेअर करू शकतात आपल्या चॅनलची लिंक. तर मंडळी तुम्ही सुद्धा अशी रेसिपी बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.